सार्वजनिक गणेश मंडळाच्या व्यासपीठावरून राष्ट्रबांधणीचे कार्य झाले पाहिजे. श्री व्यंकटराव पनाळे, लोकाधिकारी प्रमुख. हरंगुळ गावातील गोविंदनगर येथील इच्छापूर्ती हनुमान मंदिरात प्रतिष्ठापना करण्यात आलेल्या श्री गणेशाची आरती दिनांक 13 सप्टेंबर 2024, वार शुक्रवार रात्री 8:30 वाजता लोकाधिकारी प्रमुख श्री व्यंकटराव पनाळे यांच्या हस्ते संपन्न झाली. या प्रसंगी गणेश भक्तांच्या समोर बोलताना श्री व्यंकटराव पनाळे यांनी अत्यंत परखड विचार व्यक्त केले. देशाच्या स्वातंत्र्यासाठी देशभक्तीचे विचार रुजवण्याचे कार्य गणेश मंडळाच्या माध्यमातून स्वातंत्र्यपूर्व काळात यापूर्वी झालेले आहे. स्वातंत्र्यासाठी अनेक देशभक्तांनी बलिदान दिलेले आहे. देशाच्या फाळणी होऊन मिळालेले हे स्वातंत्र्य अबाधित ठेवण्याचे कार्य आणि राष्ट्रभक्ती रुजवण्याचे कार्य गणेश मंडळाच्या व्यासपीठावरून करण्याची आवश्यकता असल्याचे याप्रसंगी इच्छापूर्ती हनुमान मंदिरात गणेश भक्तांच्या समोर बोलताना लोकाधिकारी प्रमुख व्यंकटराव पनाळे यांनी सांगितले. Ajinkya Maharashtra News प्रतिनिधी श्रीकृष्ण जाधव.